तुमच्या अनेक जन्मांमध्ये तुम्ही जे काही सात्विक काम केलं असेल किंवा जी तुमची उपासना आहे, जे काही तुम्ही धर्माने वागलेले आहात, तर त्या म्हणजे गीतेमधलं तुम्ही किती आज्ञा पाळलेल्या आहेत, वेदांच्या आज्ञा किती पाळलेल्या आहेत, असं सगळं बघितल्यानंतर देवी ठरवते की आता ह्या मनुष्याला आपण, या जीवाला, म्हणजे मनुष्यापेक्षा जीव, कारण ती सगळ्या जीवांचाच उद्धार करते, तर या जीवाला आपण या संसारातून आता बाहेर काढूया. ती असं म्हणते, हा पहिला शक्तिपाताचा क्षण असतो.
अच्छा.
हा, आणि मग आपल्याला ते गुरु भेटतात, मग ती जाऊन देते ज्याच्याकडे कोणाला, म्हणजे जो कोणी आपले गुरु असतील ते कशा मार्गाने भेटणार, कारण लगेचच तुमचे गुरु भेटतात असं नाही. आधी मंत्रदाते असतील किंवा आपल्याला काही उपासना हा.
किंवा तेवढी तुमची साधना पण उपासना करून घेतली जाते
करून घेत, म्हणजे ते थोडी करतात, मग ते दुसऱ्या गुरूंकडे जातो आपण, म्हणजे त्याच्यापेक्षा श्रेष्ठ, त्यापेक्षा श्रेष्ठ, असं एकदम मोठ्या गुरूंच्याकडे मग शेवटी जातो आपण, लगेच आपण त्या गुरूंच्या जातो.
बरोबर.
पण हे ती ठरवते की आता ह्याला आपण या जीवाला बाहेर काढायचं असं. तो तो पहिला तो शक्तिपात कोणालाच कळत नाही.